शेतकऱ्यांना ऋण पुरवठा झाला पाहिजे कर्ज पुरवठा झाला पाहिजे शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे शेतकऱ्यांना बाजारपेठेमध्ये योग्य भाव मिळाला पाहिजे या सगळ्या गोष्टींकरता त्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या वेग प्रकारच्या योजना तयार करत की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचा संपूर्ण फोकस हा शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे आहे आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना सहा हजार रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली बारा हजार रुपये शेत आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच बारा हजार नाही तर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलाय आणि एवढंच नाही तर शोवे जो अड़चणी ये अपने एक रुपया पीक बीमे योजना सुरू के लिए मैं सामता आनंद वाटो मैं शिवराज जी आपको बताना चाहता हूँ कि महाराष्ट्र में हमने एक रुपए में आपने जो फसल बीमा योजना लाई थी उसकी शुरुआत की इस साल हमने किसानों को आठ हजार करोड़ रुपए का भुगतान उसके माध्यम से किया है और जहां जहां किसान तकलीफ में आया वहां किसान को मदद करने का काम ये राज्य सरकार और केंद्र सरकार की मदद से हमने किया है आणि म्हणून मला असं वाटत की आज ही आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांना शेती आणि ग्राम विकासातलं सगळं समजत मध्य प्रदेश मध्ये देशातला कृषीचा हायेस्ट ग्रोथ रेट लगातार पंधरा वर्ष ज्यांनी ठेवला ते शिवराज सिंग चव्हाण आता देशाचे कृषी मंत्री आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की देशातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती असलेला एक कृषी मंत्री आज देशामध्ये मिळाल्यामुळे त्यांच्या माध्यमातन निश्चित पुढच्या काळामध्ये मोदी सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतील